राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण स्टार्ट केलेला आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग मस्त असणार आहे आपला, कारण आज आहे special Sunday special idli sambar. पण तोपर्यंत मम्मी इडली बनवते, तोपर्यंत मी छान चपातीचा नाश्ता करतोय. चला आपण छान चपाती नाश्ता करून इडलीचा ब्लॉग शूट करूया. मित्रांनो, उद्या मम्मी इडली करणार आहे, रविवार आहे त्यामुळे. हे बघा, उडीद डाळ, पोहे आणि तांदूळ हे भिजत घातलेले होते सकाळी सकाळी भिजत घातले होते. आता ते बारीक करणार आहे संध्याकाळी. यांना कमीत कमी आठ ते बारा सॉरी दहा ते बारा तास भिजत घालावं लागतं, जेणेकरून चांगली इडलीचं पीठ बनतं. आता उद्या इडली बनवणार आहे मम्मी. आपण बाकीचा ब्लॉग उद्या शूट करूया. मित्रांनो, हे बघा, रात्री पीठ बारीक करून घेतलं होतं आणि मम्मी सकाळी नाश्त्यासाठी इडल्या पण बनवल्या होत्या. मी गेलतो बाहेर. आता मम्मी परत कुकर लावते. हे बघा, इडलीचं पीठ चांगलं रीत्या फुगलेले. आता मम्मी इडलीचे जे भांडे आहेत ते भरून घेते इडली लावून. इडली ठेवली शिजायला. चला आता आपण वाट बघू इडलीचा कुकर व्हायला. याला एक वीस मिनिटं तर लागते सरासरी. मित्रांनो, हे बघा, इडली शिजलेली आहे. बघा किती मस्त प्रकारे झाली इडली. आणि त्या पातेल्यात आहे सांबर आणि तिकडं आहे चटणी. हे असं बनवलेलं आहे. हे बघा मित्रांनो, किती मस्त प्रकारे अशी इडली झाली आहे, पूर्णपणे मऊ अशी हल. मित्रांनो, जेवण झालेले आहे. इडली सांबार छान झाला होता. चला आता मी साईडवर चाललो आहे. ते म्हणतो सकाळपासून कसं काय काय गेला होता काय विषय असा झाला की गाडीची चावी बाहेरच्या खिशात गेली. पप्पांची गाडी घेऊन चालले बघा आता. चला जाऊया. साईडवर पोचलोय, चला वरती जाऊया.
ह्या बंगल्याच्या जिन्याचा तो टॉप होता, त्याचा ब्रिक बीट केलेलं आहे. तुम्ही म्हणता तिकडचं का सोडलेले, ते तिथं नाणे ट्रॅप बसवणार आहेत, त्यामुळे तिथलं राहिलेले. पहिले आता हे संपवले, बाकीचं काम चालू करायचे. मित्रांनो घरी निघालोय, पप्पांना गाडी पाहिजे त्यासाठी. आणि आता काही काम एवढं काही नाही, आता फक्त वाळू शिफ्टिंग करणार आहे. ब्रिक बीट झालेले आहे. आता ब्रिक बीटचं काम संपलं की आपली साईड कंप्लीट होऊन जाईल. आणि टाक्या राहिल्यात, तेवढ्या टाक्या कंप्लीट करायच्यात आपल्याला. मित्रांनो घरी पोहोचलोय आता. चला, लाईट गेली, गरम लय होईल. दुपारी ब्लॉग काय शूट केला नाही नंतर ना. आता रात्री जेवाय बसलोय, चपाती सांबर आणि कांद्याची पात. आपल्याला आता गावामध्ये जायचंय, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगतोच मी. मित्रांनो आज आमच्या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित Chhava पिक्चर दाखवण्यात आलेला आहे. चला आता आपण तो बघायला जाऊया. मित्रांनो पिक्चर चालू झालाय बघा, गर्दी भरपूर व्हायला चालू झालेली आहे. आत्ताशी साडेआठ वाजलेत, आठचं टायमिंग होतं पिक्चरचं आणि बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे. बसायला जागा नाही म्हणून लोकांनी गाडी लावूनच मागे पिक्चर बघतायत.
सम्मान करते हुए आगे बढ़ेंगे, क्योंकि ये युद्ध किसी एक धर्म के विरुद्ध नहीं है. ये संग्राम एक स्वराज बनाने का प्रयत्न है.
मित्रांनो आता घरी आलोय, Chhava पिक्चर चालू आहे, मी काय पूर्ण बघितला नाहीये, थोडा बघून आलोय. उद्या मला बाहेर जायचंय, मग मी घरी आलोय सकाळी लवकर. चला आम्ही.
मित्रांनो, Parthavi चा व्हिडिओ कॉल आलाय. दररोज येतो पण ते ब्लॉग शूट करायचं राहतं. पिलू काय आहे, काय करती? ते आता उभं राहायला चांगली शिकली बघा, चांगले उभं राहते, चालते, ऍक्टिव्हिटी करते फास्ट. अयो काय रे बाळा, काय पाहिजे तुला, काय पाहिजे? अय्यो अय्यो, Parthavi ला काय पाहिजे? अय्यो. मित्रांनो, Parthavi शी व्हिडिओ कॉल वर बोललो आम्ही आणि तिची आम्हाला माझ्या आता आठवण येत येत असते, कारण ती तो तर इकडं चालू फिरायला, तिकडं चालू फिरायला, तिचं इकडून तिकडून फिरणं चालू असतं. आणि म्हणजे फिरणं म्हणजे तिला आपण खेळवणं. आता आता येते तिची आठवण, पण ती मामाच्या गावाला गेली, येईल थोड्या दिवसांनी. चला आता मी इथे आपला ब्लॉग इथेच संपवतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.